दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान हिंदू धर्मीयांचा गणेशोत्सव उत्साहात साजरा होणार आहे. त्यासोबतच पाच सप्टेंबर रोजी मुस्लिम धर्मीयांचा ईद ए मिलाद, महम्मद पैगंबर जयंती साजरी होणार आहे. या दोन्ही महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सौहार्द अबाधित ठेवण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली एकवीस ऑगस्ट रोजी सांगलीतील खरे क्लब हाऊस येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, गणेश मंडळ आणि ईद ए मिलाद मंडळाचे पदाधिकारी तसेच विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत नागरिकांनी विसर्जन घाटांवरील प्रकाश व्यवस्था, सी सी टी व्ही सुरू करणे, मोकाट जनावरांचा बंदोबस्त, बोटी आणि क्रेनची सोय अशा महत्त्वाच्या सूचना केल्या. यावर प्रतिसाद देताना मनपा प्रशासनाचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी विसर्जनासाठी पंचेचाळीस ठिकाणी कुंडांची व्यवस्था केली असल्याचं सांगितलंय. कृष्णा नदी घाटावर गर्दी होऊ नये यासाठी नागरिकांनी कुंडामध्येच विसर्जन करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एक गाव एक गणपती आणि एक वॉर्ड एक गणपती ही संकल्पना राबवण्याचं आवाहन केलं आहे. तसेच प्रत्येक मंडळाने दहा दिवसात दहा कलमी सामाजिक उपक्रम जसे की रक्तदान, आरोग्य शिबिर, सायबर जनजागृती राबवावेत असे आवाहन केले. डॉल्बी आवाज मर्यादेपेक्षा जास्त असल्यास कायदेशीर कारवाई होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. या बैठकीत जिल्हाधिकारी काकडे यांनी म्हटले, गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे दोन्ही सण सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे करण्याची जबाबदारी आपली आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका, सोशल मीडियावरून गैरसमज पसरवू नका. सांगली मिरज ही ऐक्याची प्रतीके आहेत आणि ते जपणे आपले कर्तव्य आहे. या बैठकीस पोलीस प्रशासकीय अधिकारी, मनपा अधिकारी, तीनशे ते तीनशे पन्नास नागरिक उपस्थित होते.